फलटणमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येमुळे महाराष्ट्राचे राजकारण सध्या तापले आहे. या प्रकरणात ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर आणि त्यांच्या कुटुंबियांवर गंभीर आरोप केले होते, ज्यात राजकीय दबाव असल्याचा उल्लेख होता. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी फलटणच्या दौऱ्यावर झालेल्या सभेत रणजित सिंह निंबाळकरांना पाठिंबा दिला. ते म्हणाले, जर मला किंचितही शंका असती तर मी हा कार्यक्रम रद्द केला असता. फडणवीस यांनी कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचण्याआधीच काही राजकीय पक्षांकडून होत असलेल्या आरोपांवरून तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी स्पष्ट केले की निंबाळकर यांचे प्रकरणात कोणतेही कनेक्शन नाही आणि अशा संवेदनशील प्रकरणाचे राजकारण करणे चुकीचे आहे. फडणवीस यांनी विरोधकांवर अप्रत्यक्षपणे हल्लाबोल केला, ज्यामुळे या प्रकरणाला एक वेगळे राजकीय वळण मिळाले आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis सध्या फलटण दौऱ्यावर असून या दिवशी त्यांनी फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येवरून सुरू असलेल्या वादावर भाष्य केले. या दौऱ्यापूर्वी काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी सोशल मीडियावर फडणवीस आणि इतर भाजप नेत्यांवर अप्रत्यक्षपणे आरोप केले होते. या आरोपांना फडणवीस यांनी आपल्या भाषणातून उत्तर दिले. फलटणमधील कार्यक्रमावर बोलताना फडणवीस यांनी गांधींच्या आरोपांना उत्तर दिले. त्यांनी निंबाळकर आणि पाटील यांना क्लीन चिट दिली आणि विरोधकांवर या संवेदनशील प्रकाराचे राजकारण करण्याचा आरोप केला आहे. ते म्हणाले की लोक माझ्यावर चिखलफेक करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांचे हात कधीच चिखलाने माखले आहेत. त्यांनी केलेल्या भाषणात त्यांनी या प्रकरणाची निष्पक्ष आणि सखोल चौकशी करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यांचे विधान विशेष राजकीय वर्तुळातून होणाऱ्या दबावाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे ठरते. त्यांनी एका प्रकारे विरोधकांना इशारा दिला आहे की राजकारण करून या प्रकरणाचा तपास थांबवता येणार नाही. फडणवीस यांनी हे स्पष्ट केले की सरकार या प्रकरणात कोणताही हस्तक्षेप करणार नाही आणि दोषींना कठोर शिक्षा केली जाईल. त्यांचा हा पवित्रा राजकीय टीकाकारांना शांत करण्यासाठी आणि जनतेचा सरकारवरील विश्वास कायम ठेवण्यासाठी होता. त्यांनी हेही सांगितले की या घटनेमुळे कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही. या प्रकरणात अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. मृत डॉक्टरने आपल्या तळ हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये P S I Gopal Badne आणि चार वेळा बलात्कार केल्याचे गंभीर आरोप केला होता. या प्रकरणात आणखी एक आरोपी prashant bankarला अटक अटक करण्यात आली आहे, जो पीडित डॉक्टरच्या घरमालकाचा मुलगा आहे. दरम्यान मुख्य आरोपी P S I Gopal Badne फरार झाल्यानंतर अखेर शनिवारी रात्री पोलिसांना शरण आला. चौकशी दरम्यान तो ढसाढसा रडला, पण लैंगिक अत्याचार संबंधात त्यांनी मौन बाळगले अशी माहिती समोर आली आहे. मृत डॉक्टरने काही दिवसांपूर्वी वरिष्ठांकडे तक्रार केली होती, पण त्याचे दुर्लक्ष झाले असा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणात राजकीय कनेक्शन समोर असल्याने या घटनेला आणखी गंभीर स्वरूप प्राप्त झाले आहे. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर आरोप करत या प्रकरणाचे राजकारण सुरू केले आहे. मात्र फडणवीस यांनी आपल्या सर्व आरोपांना स्पष्टपणे फेटाळून लावले आणि या घटनेमुळे महाराष्ट्रातील महिलांच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलीस यंत्रणावरही प्रश्न विचारले जात आहे. सरकार या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी कशी करेल आणि दोषींवर कठोर कारवाई करते का, याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे.
यातूनच या प्रकरणाचा तपास योग्य दिशेने होतो की नाही हे स्पष्ट होईल. या घटनेने समाजामध्ये एक मोठी अस्वस्थता निर्माण केली आहे. याचा परिणाम आगामी काळात दिसून येईल.